काँग्रेस नेत्यांनी आत्मपरीक्षण करावे की एवढी दयनीय अवस्था कशी झाली. मी राज्याचं नेतृत्व करत असताना 82 जागा निवडून आणल्या होत्या. त्यानंतर पृथ्वीराज चव्हाण यांनी 82 जागांच्या 42 जागा केल्या आणि आता नाना पटोलेंनी 42 वरून थेट 16 जागा आणल्या. त्यामुळे त्यांचं आकलन काँग्रेसच्या नेत्यांनी केलं पाहिजे, अशी खरमरीत टीका माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेसवर केली आहे. शिर्डी इथं त्यांची कन्या नवनिर्वाचित आमदार श्रीजयासोबत अशोक चव्हाण यांनी श्री साईबाबाचं दर्शन घेतलं. याप्रसंगी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. दर्शनानंतर साईबाबा संस्थानच्या वतीनं मंदिर प्रमुख विष्णू थोरात आणि जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके यांनी त्यांच्या साई मूर्ती तसेच शाल देऊन सत्कार केलाय. पुढे बोलताना चव्हाण म्हणाले, शेवटी मीही मनुष्य आहे, मलाही भावना आहेत. ज्या पद्धतीनं मी 14 वर्ष वनवास भोगला, मला कोणाविषयी राग नाही. मी साईबाबांचा भक्त असल्यानं कोणावरही विनाकारण टीका करणं माझा उद्देश नाहीये, परंतु मला भावना आहेत, त्यामुळे मी रागाच्या भरात बोललो असेल. त्यामुळे त्यांनी मनावर न घेता राजकारणात हार जीत होत असते हे लक्षात ठेवावं. मात्र त्यांनी आत्मपरीक्षण करायला हवं. काँग्रेसनं आताच रडीचा डाव सुरू केलाय, त्यामुळे त्यांनी पराभवाचं खापर EVMवर फोडण्यास सुरुवात केली. राज्यसभेत येण्याइतपत तरी विरोधकांकडे संख्याबळ असलं पाहिजे. सर्व विरोधक मिळून 40-46 जागा आहेत, त्यात कुणाला राज्यसभा द्यायची हा प्रश्न येईल. राज्यसभेचा उमेदवार निवडून आणण्यासाठी देखील विरोधकांकडे संख्याबळ नाही, त्यामुळे राज्यसभेचा उमेदवार देखील निवडून येऊ शकत नाही. एकाला दरवेळी संधी द्यावी लागते, अशी टीका सध्या विरोधकांची झाली असल्याची टीका अशोक चव्हाण यांनी केली आहे.
नाही, मी साई भक्तच आहे. म्हणजे केवळ निवडणुका आहेत किंवा झाल्या म्हणून नाही, पण मी कुठल्याही शुभकार्य किंवा कुठलंही काम असताना साईंचा आशीर्वाद घेऊनच मी नेहमी आजपर्यंत गेल्या 50-60 वर्षापासून माझ्या कुटुंबापासून माझे वडील, माझी आई वगैरे आम्ही नेहमीच कौटुंबिक आमचं सर्व आमची खरे गुरु ज्याला म्हणू आपण ते बाबाच आहेत. आणि त्यामुळे बाबांचं दर्शन घ्यायचं, बाबांचा आशीर्वाद घ्यायचं आणि कामाला लागायचं, हीच आमची प्रथा आणि परंपरा आजवर राहिलेली आहे. त्यामुळे निवडणुका झाल्या, माझी कन्या श्रीजया या ठिकाणी भोकर विधानसभा मतदारसंघात चांगल्या मताधिक्याने निवडून आली आणि त्यामुळे बाबांच्याच कृपेने आशीर्वादाने शक्य झालेलं आहे. आणि म्हणून बाबांना या ठिकाणी नतमस्तक होण्याकरता आणि बाबांचा आशीर्वाद घेण्याकरता आम्ही सर्वजण सहकुटुंब आलो. असं काही असं आहे की अडचणी अजिबात नाही आहेत.
अडचणी आहेत.
आता त्या प्रक्रियेमध्ये मी नसल्यामुळे अधिक काही सांगू शकणार नाही, परंतु तिन्ही पक्षामधल्या ज्येष्ठ नेत्यांशी विचारविनिमय सुरू झाला. काल चांगली बैठक झाली, रात्री जवळपास 1-1.5 वाजेपर्यंत काल चर्चा झालेली आहे आणि मला वाटतं बराचसा विषय हा मार्गी लागलेला आहे. त्या औपचारिकता थोडीफार असेल तर ती संपेल 1-2 दिवसामध्ये.
तुमची पसंती कुणाला आहे? मुख्यमंत्री कोण झालं?
मी पक्ष जो निर्णय घेईल त्याच्याबरोबर आम्ही. मला वाटतं की मी त्याच्यामध्ये अधिक बोलणं उचित नाही आहे. त्यांनी आत्मपरीक्षण करावं. म्हणजे एवढी दयनीय अवस्था, मला आठवतं मी राज्याचा प्रमुख असताना 82 जागा मी त्यावेळेस निवडून आल्या होत्या आणि त्यानंतर पृथ्वीराज बाबा आले, त्यांनी 82च्या 42 केल्या आणि नानांनी 42हून 16वर आणलेला आहे. अशा प्रकारचा हा इतिहासच आहे. मला काही अधिक याच्यावर सांगायची गरज नाही, सगळा इतिहास आहे, आकडेवारी समोर आहे. त्यामुळे एकंदरीत जी परिस्थिती आहे त्याचं आकलन त्यांनी केलं पाहिजे, नेमकं काय होतं आहे हे त्यांना कळलं पाहिजे. आत्मपरीक्षण करून त्यांनी निर्णय, अर्थात मला सल्ला काही मी द्यायला बसलेलो नाही या ठिकाणी आणि काही मला सल्लाही द्यायचा प्रश्न नाही आहे. बरीचशी मोठी माणसं आहेत, जाणकार आहेत, लोकप्रिय आहेत, त्यामुळे त्यांचा निर्णय ते घेतील. की शेवटी मी मनुष्य आहे, मलाही भावना आहेत. ज्या पद्धतीने मला 14 वर्ष वनवास मी भोगला, त्यामुळे मलाही कुठेतरी भावना म्हणजे व्यक्त, मला त्याच्यात व्यक्तिगत कोणाविषयी काही आकस नाही आहे आणि मी बाबांचा भक्त असल्यामुळे कोणावरही विनाकारण किंवा टीका करणं हे माझा हेतू नाही आहे. परंतु शेवटी मी मनुष्य आहेत, मलाही कुठे भावना आहेत आणि म्हणून मी कदाचित रागाच्या भरात काही बोललो असेल, पण त्यांनी त्याचं फार मनावर न घेता राजकारणामध्ये हार जीत होत राहते, त्याच्यामुळे प्रत्येकाने आपापली आत्मपरीक्षण करावं. सुप्रीम कोर्ट जे देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने ज्यावेळेस निर्णय घेतला की EVM मध्ये काही त्याच्यामध्ये काही गडबड नाही आहे आणि EVM योग्यच आहे, असा सुप्रीम कोर्टाने निर्णय दिल्यानंतर मग त्याच्यावर भाष्य करणं कितपत योग्य आहे? हे लोकांमध्ये संभ्रम निर्माण करणं हा त्यातला हेतू असावा. परंतु मला वाटतं जे काही झालेलं आहे ते उचित झालेलं आहे. अनेक वेळा काँग्रेस सुद्धा अनेक राज्यात जिंकली, पण त्यावेळेस EVMचं काही म्हटलं का आपण? जसं उदाहरणार्थ आपण इथे जर पाहिलं, तेलंगणामध्ये पाहिलं, तेलंगणामध्ये काँग्रेसचा मुख्यमंत्री, कर्नाटक, मग त्यावेळेस काही कोणी बोललं का? ठीक आहे, कधी पक्ष एखादा निवडून येतो, कधी हार पत्करावी लागते. त्यामुळे सुप्रीम कोर्टाचा निर्णय निर्वाळा जो आहे तो ग्राह्य मानूनच त्याच्यामध्ये, आणि सुप्रीम कोर्टात सर्व मध्यंतरीच्या काळामध्ये त्या मशीन्स टेस्ट पण झाल्या होत्या, आव्हानही केलं होतं तुमच्याकडे पुरावे असेल तुम्ही या आणि तुमची भूमिका मांडा. त्यामुळे या सगळ्या प्रक्रिया झाल्यानंतर आता त्याच्यावर काही हे भाष्य करणं हे फक्त लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा आणि बदनाम करण्याचा, की जे काही जिंकून आले आम्ही, बहुमत आम्हाला मिळालेलं आहे, त्याला गालबोट लावण्याचा प्रयत्न याच्या पलीकडे पाहत नाही.
वृत्तसंकलन विभाग, vision plus news, Shirdi.